नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या दोन ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो विक्रमने या चौघांना सुद्धा फ्रेंडशिप बँड बांधायची सक्ती केलेली असते. तर त्यानंतर ते आता चौघे सुद्धा आपापल्या खोलीमध्ये जाऊन फ्रेंडशिप बँड बांधतो अशी कबुली देतात. पण पार्थ तर काव्याकडून काही फ्रेंडशिप बँड बांधून घेत नाही आणि त्या रागातच पार्थकडून काव्यासुद्धा फ्रेंडशिप बँड बांधून घेत नाही. तर दुसरीकडे मित्रांनो आता या दोघांनी वेगळी चक्क लढवलेली असते की नंदिनी म्हणते मी माझे माझे मी फ्रेंडशिप बँड बांधून घेते आणि तुमचं तुम्ही तुम्ही फ्रेंडशिप बँड बांधून घ्या असं म्हणून आता जीवा आपल्या आपल्या हाताने फ्रेंडशिप बँड स्वतःच्या हाताला बांधून घेतो आणि नंदिनीला मात्र फ्रेंडशिप बँड आपल्या हातात बांधताच येत नाही. तर अखेरीस आता जीवा तिच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड बांधतो आणि त्यानंतर मित्रांनो आता मानिनी चक्क नंदिनीकडून विक्रमसाठी प्रेमपत्र लिहून घेत असते आणि तिच्या मनातल्या विक्रमबद्दलच्या भावना तिने नंदिनीच्या हातातून पत्रावरती लिहून घेतलेल्या असतात आणि तेव्हा त्याच्या खाली विक्रमचं मात्र नाव तिने लिहिलेलं नसतं आणि नेमकं ते पत्र आता उडत उडत जाऊन जीवाच्या हातात पडलेलं आहे आणि जीवाने तर आता गोड गैरसमज करून घेतलेला असतो की हे पत्र नंदिनीनेच त्याच्यासाठी लिहिलेलं आहे. तर चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. विक्रम मानिनीला म्हणतो, बर हे बघे मानिनी, मी हा गजरा तुझ्या केसात नंतर माळतो आणि तू जरा इकडे ये असं म्हणून तो तिला डायनिंग टेबलकडे घेऊन जातो आणि तिला सांगतो आधी ना तू हा बॉक्स उघड असं त्यांना सांगितल्यानंतर मानिनी थोडीशी आश्चर्यचकित होते आणि अगोबाई असं म्हणून ते बॉक्स ती उघडते. तर तेव्हा मित्रांनो त्या बॉक्समध्ये सुद्धा अजून एक चिठ्ठी असते. तर ती चिठ्ठी बघितल्यानंतर जेव्हा म्हणतो अरे आणखीन एक चिठ्ठी, म्हणजे आज चिठ्ठ्यांचा पाऊसच पडतोय बहुतेक असं त्यानं म्हटल्यानंतर आता मानिनी हसू लागते. तर काव्या म्हणते बर त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलंय ना ते मोठ्याने वाचून दाखवायचं बरं का असं तिने सांगितल्यानंतर आता मानिनी चिठ्ठी उघडते आणि ती चिठ्ठी सगळ्यांच्या समोर वाचू लागते. त्या चिठ्ठीमध्ये विक्रमने लिहिलेलं असतं की सोपं म्हणता म्हणता कठीण होत जातं सारं असं तिने पहिली ओळ वाचल्या वाचल्याच इथे जीवा आणि काव्या एकमेकांच्याकडे धक्क्याने बघू लागतात, कारण त्यांनी सुद्धा म्हणजे जीवाने सुद्धा काव्यासाठी अशीच ओळ लिहिलेली असते. विचारांची पिसव उडवतं तुझ्या एका नजरेचं वारं, तर जमिनीवर राहत नाही पाय तुला वजा केल्यावर आयुष्यात बाकी उरतच काय. तर मित्रांनो अशीच मिळती जुळती कविता जीवाने काव्यासाठी लिहिलेली असते आणि आता त्या दोघांना त्या कवितेचा त्रास होऊ लागतो. तर आता विक्रम मानिनीला म्हणतो अगं खरंच आहे, तुला वजा केल्यावर आयुष्यात बाकी उरतच काय असं म्हणून तो आता तिच्या केसामध्ये गजरा माळतो आणि तो थोडासा इमोशनल झालेला असतो. तर तेव्हा आता सर्वजण टाळ्या वाजवू लागतात आणि पार्थ म्हणतो वा वा बाबा खूपच सुंदर खूपच सुंदर कविता आहे. तर नंदिनी सुद्धा म्हणते हो बाबा तुमच्या मनातलं तुम्ही किती छान व्यक्त केलेलं आहे शब्दांच्या मध्ये, तुमची ही कला आजच बघितली आम्ही आणि कधी केलीत कविता असं ती विचारते. तर तेव्हा विक्रम म्हणतो अगं नंदिनी ही ना मी माझ्या मानिनीसाठी केलेली पहिली कविता होती आणि या आमच्या जीवाची ही एकदम फेवरेट कविता आहे असं त्यानं सांगितल्यानंतर आता काव्या लगेचच जीवाकडे बघू लागते. तर विक्रम पुढे म्हणतो हा पठ्ठ्या ना बापावरती गेलेला आहे आणि परत म्हणतो की बरं ठीक आहे पण तुम्ही आणखीन काहीतरी विसरताय असं नाही वाटत का तुम्हाला?
तर तेव्हा नंदिनी म्हणते, आणखीन काहीतरी? आज तुमची ॲनिव्हर्सरीच आहे फक्त. तर विक्रम म्हणतो, अरे आमची ॲनिव्हर्सरी तर आहेच, पण ॲनिव्हर्सरी शिवाय आज आणखीन काहीतरी आहे, काय आहे सांगा बघू. असं त्यानं विचारल्यानंतर सर्वजण विचार करू लागतात. तर मित्रांनो आता इकडे दुसरीकडे रम्या नेमकी तीच गोष्ट वसुंधराला सांगत असते, अगं आई आज फ्रेंडशिप डे आहे आणि हे बघ पार्थसाठीचं फ्रेंडशिप बँड, दरवर्षीप्रमाणे मी यावर्षी सुद्धा त्याला हे बँड बांधेन आणि घट्ट मिठी मारेन, माय बेस्ट फ्रेंड असं म्हणून ती स्वतःच खूप खुश होत असते. पण वसुंधराचं मात्र तिच्याकडे अजिबात लक्ष नसतं आणि ती वेगळ्याच विचारात हरवून गेलेली असते. तर आता रम्या तिच्याकडे बघते आणि म्हणते, अगं काय गं, अगं मी तुझ्याशी बोलते, हे बघ ना बँड. तर तेव्हा वसुंधरा तिला मध्येच थांबवते आणि म्हणते, अगं रम्या जरा गप्प बसशील का तू, तुझ्या आणि पार्थपेक्षा ना खूप महत्त्वाचे विषय चाललेले आहेत माझ्या डोक्यात. तर रम्या तिला विचारते, पण आता कसले विषय चालले तुझ्या डोक्यात? तर तेव्हा वसुंधरा सांगते, अगं पुन्हा एकदा मला बघून पिहू घाबरून पळून गेली. असं तिने सांगितल्यानंतर आता रम्याला सुद्धा त्या गोष्टीचा थोडासा धक्का बसतो आणि वसुंधराला तो क्षण आठवतो ज्यावेळेस ती काव्याच्या रूममध्ये गेलेली असते आणि पिहू तिला बघून पळून गेलेली असते. तर रम्या तिला विचारते, अगं काय सांगतेस तू? तर वसुंधरा तिला सांगते, अगं हो, आणि रम्या माझी आता खरंच खात्री पटली आहे की तिने नक्कीच ऐकलेलं आहे काहीतरी, नाहीतर ना ती पुन्हा असं मला बघून घाबरून पळून गेली नसती, आणि ते सुद्धा सगळेजण अवतीभोवती असताना. हे एकदा झालंय आणि पुन्हा जर का झालं ना तेही सगळ्यांच्या समोर, तर सगळेजण माझ्यावर संशय घ्यायला लागतील. कळतंय का तुला हे रम्या? आणि पिहूला काय झालं हे बघण्याच्या आधी तुला आणि मला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करतील. नाही नाही, पिहूच्या मनामध्ये जे काही गुपित आहे ना ते तिच्या मनातच राहिलं पाहिजे, काहीतरी करावंच लागेल. या घरामध्ये दुसरं वादळ यायच्या आधी ना ते थोपवावं तर लागेलच. तर आता रम्या ते सर्व ऐकत असताना एकदम शांत झालेली असते आणि एकदमच म्हणते की वादळ तर येणारच आहे आई, आणि तेही उद्याच येणार आहे. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणजे काय असं विचारते. तर तेव्हा रम्या सांगू लागते की अगं आई, काल ना मी जीवा आणि नंदिनीच्या रूमच्या बाहेरून चाललेले होते, तर तेव्हा मी काहीतरी ऐकलं आणि तेव्हा ती नंदिनी जे काही बोललेली असती ते सगळं काही वसुंधराला सांगू लागते. तिला म्हणते आता काउन्सिलर आल्यानंतरच कळेल की पिहूच्या मनात नक्की काय आहे ते. तर ते ऐकल्यानंतर वसुंधरा म्हणते, अगं काय काउन्सिलर येणार आहे या घरात? तर तेव्हा रम्या म्हणते, अगं हो आई, पिहू ना आपल्या घरातल्या कोणालाच काही सांगत नाहीये, पण काउन्सिलरला नक्की सांगेल असं जीवानेच नंदिनीला सुचवलेलं आहे. आणि आई खरंच जर घरी काउन्सिलर आले ना तर पिहूच्या मनातलं काढून घ्यायला त्यांना फार वेळ लागणार नाही असं तिने सांगितल्यानंतर वसुंधरा थोडीशी घाबरते आणि म्हणते, काउन्सिलर या घरात येईल तेव्हा ना त्या नंदिनीला काय वाटतं तिची मनमानी मी या घरामध्ये चालू देईन? नाही नाही नाही, काहीही झालं ना तर पिहूच्या मनातलं गुपित तिच्या मनातच राहिलं पाहिजे आणि हे मी नक्कीच करीन. या घरामध्ये काउन्सिलर येणार नाही, मी येऊच देणार नाही असं ती ठणकावून सांगते. तर तेव्हा रम्या तिला विचारते, पण अगं आई हे तू कसं करणार आहेस? तर तेव्हा वसुंधरा तिला सांगते, मी माझ्या प्याद्याला व- वजीर करणार आहे.
तर तेव्हा रम्या तिला विचारते, प्यादा कोण प्यादा? तर वसुंधरा सांगू लागते, आज घरामध्ये विक्रम आणि मानिनीच्या ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन आहे ना, पण उद्या उद्या मोठा तमाशा होणार हे नक्की, असं तिने सांगितल्यानंतर आता रम्या त्या गोष्टीचा विचार करू लागते. तर आता इकडे परत बघा मित्रांनो, विक्रम सगळ्यांना म्हणतो, अरे म्हातारे झाला झाला रे तुम्ही सगळेजण, अरे आज फ्रेंडशिप डे आहे, फ्रेंडशिप डे, आणि अजूनही तुम्ही एकमेकांच्या हातात फ्रेंडशिप बँड बांधलेलाच नाहीये काय रे, असं म्हणून तो आता सगळ्यांच्याकडे बघू लागतो. तर तेव्हा सर्वजणच एकदम शांत होतात. तर विक्रम पुढे म्हणतो, नाही नाही मला माहिती आहे तुम्ही असलं काही करणारच नाही आणि म्हणूनच मीच आणलेले आहेत फ्रेंडशिप बँड, मीच घेऊन आलेलो आहे, असं म्हणून तो आता आपल्या खिशामधून फ्रेंडशिप बँड बाहेर काढतो आणि सगळ्यांना फ्रेंडशिप बँड वाटत म्हणतो, नाही नाही आज की नाही फ्रेंडशिप डे साजरा व्हायलाच पाहिजे, एकमेकांच्या हातात फ्रेंडशिप बँड बांधा, असं म्हणून तो आता सगळ्यांच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड देतो आणि म्हणतो, चला चला कमॉन सगळ्यात फास्ट करा. तर तेव्हा इथे सर्वजण फ्रेंडशिप बँड हातामध्ये घेऊन शांतच उभे असतात. तर विक्रम परत त्यांना सांगतो, अरे बांधा. तर तेव्हा मानिनी विक्रमला म्हणते, अहो देशमुख असं बांधा बांधा म्हणून त्यांच्या मागे लागू नका बरं, तो फ्रेंडशिप बँड त्यांना त्यांच्या त्यांच्या स्पेसमध्ये बांधू दे, आधीच आपण त्यांना नवरा बायकोच्या नात्यात बांधलेलं आहे, आता हा मैत्रीचा बँड त्यांचा त्यांना बांधू देत, कळलं का? तर असं तिने सांगितल्यानंतर विक्रम म्हणतो, ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, पटलंय मला, बरं चला चला तुम्ही तुमच्या तुमच्या खोल्यांमध्ये जाऊन बांधा, असं त्यांना सांगितल्यानंतर आता ते चौघेसुद्धा तसेच उभे असतात. तर विक्रम परत म्हणतो, अरे जा ना तुमच्या खोल्यांमध्ये जाऊन बांधा. तर तेव्हा नंदिनी म्हणते, हो बाबा आम्ही जातो, पण तुम्ही आईंच्यासाठी इतकं छान सरप्राईज आणले, ते थंड होतंय, या ना बसा. तर तेव्हा विक्रम म्हणतो, हो हो पण एक मिनिट, आधी माझ्या मनूच्या, असं म्हणून तो परत थांबतो आणि म्हणजे तुमच्या आईच्या हातात तरी फ्रेंडशिप बँड बांधू दे, लग्नानंतर तुमची बायको हीच तुमची सगळ्यात जवळची मैत्रीण, प्रियतमा आणि सखी असते, त्यामुळे बायकोची साथ आणि एकमेकांचा हात आयुष्यात कधी सोडायचा नाही, असं तो सांगत सांगत आता मानिनीला फ्रेंडशिप बँड बांधतो आणि पुढे म्हणतो, हाच असतो लॉंग लाईफ मैत्रीचा फंडा आणि सुखी संसाराचा पाया. तर आता त्यानंतर मित्रांनो मानिनी सुद्धा विक्रमला फ्रेंडशिप बँड बांधू लागते आणि तेव्हा इकडे काव्या आणि पार्थ एकमेकांच्याकडे बघत असतात. तर आता नंदिनी आणि जीवा सुद्धा एकमेकांच्याकडे बघू लागतात आणि आता फ्रेंडशिप बँड बांधून झाल्यानंतर विक्रम मानिनीला त्यानेच तयार केलेली तिच्यासाठी डिश भरवतो आणि त्यानंतर मानिनी सुद्धा त्याला तो गोड पदार्थ भरवते आणि दोघं सुद्धा खूप छान एन्जॉय करत असतात. तर मित्रांनो आता त्यांचा हा सगळा काही कार्यक्रम संपतो आणि आता नंदिनी तिच्या खोलीमध्ये येते आणि तिच्या पाठोपाठ जीवा सुद्धा खोलीमध्ये येतो आणि ते दोघे सुद्धा आपापल्या हातामध्ये असलेल्या फ्रेंडशिप बँडकडे बघत असतात आणि त्यानंतर ते वळून परत एकमेकांच्या समोर येतात आणि दोघं सुद्धा एकाच वेळेला म्हणतात की थोडं बोलायचं आहे.
तर तेव्हा जीवा तिला म्हणतो नाही नाही ठीक आहे तू बोल. तर नंदिनी आता त्याला म्हणते नाही ठीक आहे तुम्ही सुरुवात करा. तर जीवा तिला म्हणतो परत नाही नाही तू कर ना सुरुवात. तर नंदिनी आता त्याला म्हणते अहो तुम्ही सुरुवात केला तर काय प्रॉब्लेम आहे. तर जीवा परत तिच्यासोबत भांडू लागतो, म्हणतो नाही नाही मी सुद्धा तेच म्हणत आहे. तर नंदिनी मध्येच म्हणते काय. तर जीवा म्हणतो नाही नाही मी सुरुवात करतो आणि तिला म्हणतो हे बघ हे फ्रेंडशिप बँड्स आहेत ना ते असे आपण हातात घेऊन नाही फिरू शकत. तर नंदिनी म्हणते हातात बांधूनही नाही फिरू शकत. तर जीवा तिला विचारतो का काय हरकत आहे. तर नंदिनी म्हणते अहो आपण मित्र नाही आहोत. तर जीवा तिला विचारतो का रूममेट्स मित्र नसतात का. तर नंदिनी म्हणते असतातच, असं काही नाही आणि मित्र होणं ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि मला आता असली कुठलीही जबाबदारी नको आहे. तर तेव्हा जीवा तिला विचारतो मग काय हवं आहे तुला. तर नंदिनी म्हणते ॲक्च्युली ना मला तुमच्याकडून काहीच नको आहे आणि I guess हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे असं म्हणून ती तिथून बाजूला जात असते. तर तेव्हा जीवा तिथे परत येतो आणि तिला म्हणतो एक एक मिनिट, मग मगाशी तू तिथे म्हणत होतीस मला बोलायचं आहे, मग तू असं का म्हणालीस, म्हणजे तुला नेमकं बोलायचं काय आहे. तर नंदिनी म्हणते हेच या फ्रेंडशिप बँडचं काय करू मी, मला खरंच कळत नाहीये. बाबा म्हणाले तुम्ही तुमच्या रूममध्ये जाऊन एकमेकांना बँड बांधा. तर जीवा म्हणतो पण जर नाही बांधले ना तर बाबांना आणि घरच्यांना सगळ्यांना संशय येईल की आपल्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून, आणि म्हणूनच म्हणतोय की हे बँड्स बांधायला काय प्रॉब्लेम आहे. तर तेव्हा नंदिनी म्हणते बँड्स बांधले तर प्रॉब्लेम सुटेल, घरच्यांना संशय नाही येणार. तर तेव्हा जीवा म्हणतो नाही येणार. तर नंदिनी म्हणते ठीक आहे मग बांधूयात आपण बँड्स असं म्हणून ते आता पॅकेटमधून ते बँड्स काढू लागते आणि जीवा सुद्धा आपल्या हातामध्ये तो बँड घेतो आणि लगेचच तो नंदिनीला बांधत असतो. तर तेव्हा नंदिनी त्याला थांबवते आणि म्हणते तुम्ही माझ्या हातामध्ये बँड बांधायची काही एक गरज नाही आहे, असंही दिखावाच करायचा आहे ना, तुम्ही तुमच्या हातावरती बँड बांधा, मी माझ्या हातावरती बँड बांधेन. तसंही खाली गेल्यानंतर सगळ्यांना हेच वाटेल की आपण एकमेकांना बँड बांधलेत म्हणून. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो म्हणजे घरच्यांना आपण मूर्ख बनवायचं का. तर नंदिनी त्याला सांगते तेच तर करतोय आपण डिवोर्स फाईल केल्यापासून असं तिने म्हटल्यानंतर आता जीवाला थोडासा धक्काच बसतो. तर नंदिनी त्याला म्हणते बांधा. तर मित्रांनो आता इकडे काव्या पार्थला म्हणते सांगा ना बांधू का फ्रेंडशिप बँड असं म्हणून तिने आपल्या हातामध्येच फ्रेंडशिप बँड घेतलेला असतो. तर पार्थ तिला विचारतो कशाला. तर काव्या म्हणते कशाला म्हणजे काय, आत्ता मगाशी विक्रम काका एवढं प्रेमाने सांगून गेलेत की एकमेकांना हा फ्रेंडशिप बँड बांधा. आता आपण दोघे बाहेर गेलो, त्यांनी बघितले आपले हात आणि आपल्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड नाही आहेत, तर मग किती प्रश्न विचारतील ते, का नाही बांधलं फ्रेंडशिप बँड, तुमच्यामध्ये काही बिनसलंय का, तुम्ही एकमेकांना मित्र मानत नाही का, बाप रे किती प्रश्न विचारतील ते, तुम्हाला कशाला उगाच ऐकून घ्यायचं आहे असं म्हणून ते आता फ्रेंडशिप बँड त्याच्या समोर धरते आणि हात पुढं करा असं म्हणते. तर तेव्हा आता पार्थ तिथून उठून बाजूलाच जातो. तर तेव्हा काव्या त्याच्या मागे जाते आणि म्हणते अहो देशमुख बोला की काहीतरी, किती भाव खाताय, एक साधा फ्रेंडशिप बँड तर बांधून घ्यायचा आहे, बांधून घ्या ना, काय फरक पडतो. तर तेव्हा आता पार्थ तिच्याकडे बघतो आणि म्हणतो मला फरक पडतो.
तर काव्या त्याला म्हणू लागते, जगात अशी कुठली गोष्ट आहे हो देशमुख ज्याने तुम्हाला फरक पडत नाही? तर आता पार्थ तिला म्हणतो, आपण कुठल्या परिस्थितीमधून जातोय हे लक्षात आहे ना काव्या? तर काव्या त्याला म्हणते, इतकी मोठी गोष्ट आहे अशी कशी विसरेन मी, आहे माझ्या डोक्यात, पण हा फ्रेंडशिप बँड बांधून घेणं ही खूप छोटी गोष्ट आहे, चटकन बांधूया पटकन मोकळं होऊया. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, मला नाही जमत तुमच्यासारखं चटकन मनात आलं की पटकन करायला, असा तो तिला टोमणाच मारतो आणि तिथून चाललेलाच असतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, देशमुख बँड बांधून घ्यायचा नसेल ना तर नका बांधून घेऊ, पण हे असं येता जाता टॉन्ट मारत जाऊ नका मला. तर पार्थ तिला म्हणतो, टॉन्ट वगैरे मारत नाहीये, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की मला हा फ्रेंडशिप बँड बांधायचा नाहीये. आणि त्यानंतर म्हणतो, तुम्हाला बँड बांधायचा आहे ना, मग हा घ्या बँड आणि तुमच्या त्या मैत्रिणीला बोलवा आणि बँड बांधून घ्या. असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्याला थोडासा धक्काच बसतो आणि पार्थ तो बँड तिच्या हातामध्ये देऊन तिथून निघूनच जातो. तर आता काव्या बडबडू लागते, आता काहीही झालं ना देशमुख तरी सुद्धा तुमचा हा फ्रेंडशिप बँड मी बांधून घेणार नाही. एक वेळ ना हातात प्लॅस्टर बांधेन, बँडेज बांधेन, पण हा तुमचा फ्रेंडशिप बँड बांधणार नाही, असं ती ओरडूनच बोलत असते. आणि तुम्ही जरी आला ना माझ्या मागे मागे हट्ट करत तरीही बांधणार नाही मी फ्रेंडशिप बँड, असं म्हणून ती फ्रेंडशिप बँड बेडवरती फेकूनच देते. तर मित्रांनो आता इकडे नंदिनी स्वतःच्या हाताला स्वतःनेच फ्रेंडशिप बँड बांधू लागते आणि मधून मधून ती जीवाकडे बघत असते. तर तेव्हा जीवा सुद्धा आपल्या स्वतःच्या हाताने स्वतःला फ्रेंडशिप बँड बांधून घेतो. तर आता जीवाचा फ्रेंडशिप बँड बांधून होतो तर नंदिनीला ते जमत नसतं. तर जीवा पुढे जातो आणि नंदिनीला म्हणतो, मी बांधतो दे इकडे. तर तेव्हा नंदिनी त्याला नाहीच म्हणत असते. तर आता नंदिनीला शेवटी आलं नाही म्हटल्यानंतर आता ती आपला हात जीवासमोर करते. तर तेव्हा जीवा शेवटी नंदिनीच्या हाताचा फ्रेंडशिप बँड बांधू लागतो आणि बांधत असताना तो हलकसं नंदिनीकडे सुद्धा बघत असतो आणि नंदिनी सुद्धा त्याच्याकडे बघत असते. आणि तेव्हा तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस असा जीवा तिच्या हाताला बँडेड बांधत असतो आणि ती एकसारखी जीवाकडे बघत असते आणि त्याच्या प्रेमातच पडलेली असते. तर इतक्यातच इकडे जीवा तिच्या हाताला फ्रेंडशिप बँड बांधून बाजूला होतो. तर नंदिनी त्याला म्हणते thank you असं म्हणून ती बाजूला चाललेली असते. तर जीवा तिला म्हणतो, नाही म्हणता म्हणता माझ्याकडूनच बँड बांधून घेतलास तू, असं बोलून तो हसत हसत तिथून निघून जातो. तर त्यानंतर तो निघून गेल्यानंतर मित्रांनो आता पिहू तिथे येते आणि नंदिनीला वहिनी अशी हाक मारते आणि तिने भरपूर सारे फ्रॉक सोबत आणलेले असतात. तर नंदिनी तिला विचारते, अगं पिहू हे एवढे सारे फ्रॉक्स घेऊन तू कुठं फिरत आहेस? तर पिहू म्हणते, अगं ते संध्याकाळी पार्टीसाठी फ्रॉक घालायचा आहे ना, तर मग कोणता घालू ते कळतच नाहीये, सांग ना तू. तर असं तिने विचारल्यानंतर नंदिनी तिला म्हणते, पण तुला कुठला आवडलाय? तर पिहू तिला म्हणते, अगं मला तर सगळेच आवडलेत, पण पटकन सांग तू मी कुठला फ्रॉक घालू ते, कारण मला अजून खूप तयारी करायची आहे. तर तेव्हा नंदिनी म्हणते, हो का, बरं बरं बरं. आणि त्यामधला एक फ्रॉक निवडून तिला म्हणते, एक काम कर, तू हा फ्रॉक घाल, हा तुला तुला खूप छान दिसेल. तर तेव्हा आता पिहू तिला म्हणते thank you वहिनी असं म्हणून ती निघून चाललेलीच असते. तर तेव्हा नंदिनी तिला थांबवते आणि म्हणते, पिहू एक मिनिट थांब ना, ऐक ना, उद्या ना तुला भेटायला कोणीतरी येणार आहे आणि एकदा का तू त्यांच्याशी बोललीस ना की मग ना तुझे सगळे कन्फ्युजन्स असे चुटकीसरशी दूर होतील. तर तेव्हा पिहू तिला विचारते, कोण येणार आहे मला उद्या भेटायला?
तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते, अगं सांगते, सगळं काही सांगते, पण तू आधी पार्टीसाठी छान तयार हो जा, असं तिला म्हणते. तर तेव्हा पिहू म्हणते, हो बरं ठीक आहे, thank you, असं म्हणून ती आता तिथून निघून जाते. तर आता नंदिनी मनातल्या मनात बोलू लागते, एकीकडे पिहूचं टेन्शन आणि दुसरीकडे आज संध्याकाळी पार्टीची जबाबदारी, I hope सगळं काही ठीक होईल, असा ती सर्व काही मनामध्ये विचार करत असते. तर मित्रांनो, आता दुसरीकडे विक्रम इथे स्वयंपाकघरामध्ये काहीतरी करत असतो आणि छान शिट्ट्या वगैरे वाजवत असतो. तर तेव्हा काव्या तिथं येते आणि विक्रमला हाय असं म्हणते. तर तेव्हा विक्रम सुद्धा तिला हाय असं म्हणतो आणि ती किचनमध्ये आल्यानंतर तिला म्हणतो, ओ कलेक्टर बाई, इथे किचनमध्ये नो एंट्री. तर तेव्हा काव्या तिला विचारते, का हो? तर तेव्हा विक्रम म्हणतो, अरे लाल दिव्याच्या गाडीत बसायचंय तुम्हाला, चला चला अभ्यासावरती लक्ष द्या चला. तर तेव्हा काव्या हसू लागते आणि म्हणते, अभ्यासाकडे माझं व्यवस्थित लक्ष आहे, पण आज तुमची ॲनिव्हर्सरी आहे ना, म्हणून छोटासा ब्रेक घेतला. तर तेव्हा विक्रम म्हणतो, हो हो अच्छा असं आहे का, बरं तुझ्यासाठी पण मी कॉफी करू का फर्स्ट क्लास? तर तेव्हा काव्या म्हणते, नाही नाही नको, आणि असं म्हणून ती थांबते आणि एक मिनिट म्हणते, आणि तुझ्यासाठी पण म्हणजे काय, मानिनी काकूंसाठी ऑलरेडी कॉफी बनवताय तर, असं म्हणून ती हसत असते. तर तेव्हा विक्रम म्हणतो, येस. तर काव्या म्हणते, वा क्या बात है काका, किती लकी आहेत मानिनी काकू, त्यांना जेव्हा का कॉफी हवी असते ना तेव्हा साक्षात नवऱ्याच्या हातची कॉफी त्यांना प्यायला मिळते. तर विक्रम म्हणतो, अगं तसं नाही, पण आत्ता ना मानिनीला हवे म्हणून मी कॉफी बनवत नाहीये, कॉफी ही थोडीशी पळवाट आहे. तर तेव्हा काव्या विचारते, कॉफी पळवाट म्हणजे काय? तर तेव्हा विक्रम म्हणतो, अगं म्हणजे ना मानिनीच्या घरच्यांचा फोन आलेला होता, नाही ते काय असतं ना बरोबर सेलिब्रेशन असतं ना त्यावेळेला बरोबर फोन करणार, वर्षभर करणार नाहीत फोन. तर तेव्हा काव्या म्हणते, हो सेम सेम, आमचे नातेवाईक सुद्धा सेमच आहेत. तर विक्रम पुढे सांगू लागतो, काय झालं माहितीये का, मानिनीच्या घरच्यांचा फोन आलेला होता, मग ते म्हणले तुमच्याशी बोलायचं आहे. तर मी त्यांना सांगितलं नाही आता नाही, मला मानिनीच्यासाठी कॉफी करायची आहे, नंतर बोलूया. मग मी मानिनीच्या जवळ फोन दिला आणि सटकलो तिकडनं, असं म्हणून तो हसू लागतो. तर आता काव्या त्याला म्हणते, काका तुम्ही तर ना एक नंबरचे डॅम्बीस आहात. तर असं तिने म्हटल्यानंतर विक्रम एकदम सिरियस होऊन तिच्याकडे बघू लागतो. तर आता काव्या आपल्या दाताखाली जीभ चावते आणि विक्रमच्या हातातला कॉफीचा कप आपल्या हातात घेते आणि म्हणते, नाही मी फेटते ना कॉफी, असं म्हणून ती आता कॉफी फेटू लागते. तर विक्रम थोडासा सिरियसच झालेला असतो आणि आता एकदमच तिला रागात म्हणतो, एक मिनिट एक मिनिट, आणि तिच्या हाताकडे बघून म्हणतो, तुझ्या हातामधला फ्रेंडशिप बँड कुठं आहे, पार्थने बांधला नाही का? तर असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्याला तो क्षण आठवतो ज्यावेळेस पार्थ म्हणालेला असतो की माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की मला फ्रेंडशिप बँड बांधायचा नाहीये. तर आता विक्रम परत तिला विचारतो, अगं मी काय विचारतोय, पार्थने बांधला नाही का? तर काव्या आता सांगू लागते की नाही नाही काका, आम्ही बांधणारच होतो फ्रेंडशिप बँड, पण पार्थना एक ऑनलाईन फॉरेन मीटिंग अटेंड करायची होती, चालू मीटिंगमध्ये असे रंगीबेरंगी बँड बांधणं असं बरं वाटत नाही ना, त्याच्यामुळे पार्थच मला म्हणाले माझी मीटिंग होऊ दे, मग आपण बांधूया एकमेकांना फ्रेंडशिप बँड. मी पण म्हणले ठीक आहे ना, काय हरकत आहे, समजून घ्यायला लागेल ना, असं ती म्हणत असते. तर तेव्हा आता विक्रम तिला म्हणतो, गुड गुड गुड, शहाणे आहात तुम्ही दोघे सुद्धा. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, सॉरी काका, तुम्ही नाही, फक्त मी, फक्त मी शहाणी आहे.
तुमचा तो लाडका बोका असं म्हणून ती एकदमच थांबते आणि म्हणते की तुमचे थोरले सुपुत्र पार्थ देशमुख अत्यंत आगाऊ आहेत. तर तेव्हा विक्रम हो का असं म्हणून हसू लागतो आणि त्यानंतर म्हणतो अगं बास बास किती फेटशील, आता टाक त्याच्यामध्ये दूध टाक. तर असं तो बोलत असताना जीवा तिथे येतो आणि त्या दोघांच्याकडे बघून तो परत तिथून चाललेला असतो. तर विक्रम हलकीशी नजर त्याच्याकडे टाकतो आणि त्याला म्हणतो अरे कशाला काय कशाला आला होतास तू? तर तेव्हा जीवा सांगतो की नाही मी ना ते पाणी घ्यायला आलेलो होतो. तर विक्रम म्हणतो अरे मग तू पाणी न घेता चालला होतास? आणि म्हणतो ठीक आहे ठीक आहे बरं इकडे ये आणि बघू तुमचा फ्रेंडशिप बँड बघू असं म्हणून तो हात बघतो आणि म्हणतो अरे वा व्हेरी गुड असं त्यानं म्हटल्यानंतर आता जीवा काव्याकडे बघू लागतो. तर विक्रम त्याला पुढे विचारतो बरं तू नंदिनीच्या हातात सुद्धा बांधलायस ना? तर जीवा हो असं म्हणून मान डोलावतो. तर विक्रम म्हणतो म्हणजे वा व्हेरी गुड, तुमच्या दोघांचा फ्रेंडशिप डे साजरा झाला म्हणायचा, व्हेरी गुड व्हेरी गुड असं तो बोलत असताना आता काव्या एकदमच तिथून निघून जाऊ लागते. तर विक्रम तिला थांबवतो आणि म्हणतो अगं एक मिनिट आणि मला सांगा तुम्ही दोघांनी एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधलात का नाही असं त्यानं विचारल्यानंतर आता त्या दोघांना धक्काच बसतो आणि जीवा विचारतो आम्ही? तर काव्या म्हणते कशाला? तर विक्रम म्हणतो अरे कमाल आहे, कशाला म्हणजे काय, लग्नाच्या आधी तुम्ही एकमेकांशी बोलायचात ना, तुमच्या दोघांची एकमेकांची मैत्री होती ना, मग आता लग्नानंतर नव्या नात्यात आलात म्हणून मग जुनी मैत्री जुना बॉन्ड विसरून कसं काय चालेल? ते काय नाही, आता तुम्ही दोघांनी सुद्धा एकमेकांना फ्रेंडशिप बँड बांधायचा आहे आणि एक मिनिट मी घेऊन येतो असं म्हणून तो आता तिथून निघूनच जातो. तर तेव्हा आता जीवा आणि काव्या एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर मित्रांनो आता आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत विक्रम लगेचच फ्रेंडशिप बँड घेऊन येतो आणि त्या दोघांना म्हणतो हे घ्या आता हे घ्या फ्रेंडशिप बँड आणि लगेचच बांधा एकमेकांना, फटाफट बांधा. तर तेव्हा आता ते दोघे सुद्धा नाईलाजास्तव ते फ्रेंडशिप बँड आपल्या हातामध्ये घेतात. तर मित्रांनो आता दुसरीकडे मानिनी नंदिनीच्या हाताने विक्रमसाठी चिठ्ठी लिहून घेते. तर चिठ्ठी लिहून झाल्यानंतर खाली ती सांगते की your lovingly असं लिही आणि त्याच्यानंतर विक्रमचं नाव लिहायला सांगत असते. तर नंदिनी म्हणते नको नको नाव नको लिहायला, नाव नाही लिहिलं तरी कळेलच ना your loving lovingly म्हणजे कोण. तर मानिनी तिला म्हणते बरं बरं ठीक आहे, thank you पत्र लिहिल्याबद्दल असं म्हणून ती आता तिथून निघून जाते. आणि त्यानंतर ते पत्र तर तिथेच नंदिनीच्या टेबलवरती असतं आणि ते पत्र वाऱ्याने उडून नेमकं जीवाच्या पायात जाऊन पडतं. आणि आता जीवा ते पत्र उचलतो आणि ते पत्र वाचत बघतो तर ते अक्षर त्याला ओळखतं आणि तो म्हणतो अरे बापरे हे अक्षर तर चकाचक बाईचं आहे आणि कसल्या आतल्या गाठीची आहे ही चकाचक बाई, तिच्या मनात माझ्यासाठी किती काळजी आणि आपुलकी आहे असं तो सर्व काही ते पत्र वाचून म्हणू लागतो. तर मित्रांनो जीवाने मात्र ते पत्र वाचून गैरसमज करून घेतलेला असतो आणि त्याला तर खूपच आनंद आनंद झालेला असतो. तर मित्रांनो आजच्या पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.